Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं अश्विनी हनवतेच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर माझे माझ्या भावाचं लग्न होतं. हे माझ्या माहेरचे लोक आहे. माझे सर्व चुलते आणि माझे चुलते आहेत. हे मी आणि माझी आई आणि माझ्या बहिणी आहेत. माझ्या सिस्टर आणि माझे मामा आहेत आहे मामा आहेत. हे माझी मोठी चुलती आहे. माझे मामा, माझे सिस्टर. हे माझ्या पाच चुलते आहेत. इथं माझ्या भावाचं लग्न चालू आहे. तर लग्न खूप असं म्हणजे लग्न तिथं बुद्धविहारामध्ये लग्न होतं. तिकडे लोकेशन वगैरे खूप छान होतं. हे माझे सिस्टर आहेत. खुरगाव इथे लग्न होतं. तर तिथे बुद्धविहार आहे, म्हणजे तिथं भिक्खू बनतात दोन महिन्यासाठी, आठ पण आठ दिवसासाठी, दहा दिवसासाठी तिथं भिक्खू बनतात. तर तिथं हे लग्न होतं. तिथं बघा ती व्हाईट कलरची गौतम बुद्धाची किती मोठी मूर्ती आहे. तर आम्ही सगळे जेवतानी, आम्ही सगळे सिस्टर वगैरे जेवतानी. ही माझी सगळ्यात छोटी सिस्टर. हे बघा त्यांच्यावर <laughs> आशीर्वाद देतानी. ही माझी आम्ही सगळे सिस्टर, ही छोटी सिस्टर आहे, ती एक सिस्टर, सगळे सिस्टर्स आहे ते. म्हणजे त्यामध्ये मावस, सख्या, चुलत वगैरे सगळ्या सिस्टर आहेत माझ्या. लग्न खूप छान झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे माझा भाऊ आणि माझी वहिनी. तर हे नवीन जोडा आहे, नवीन जी <laughs> नवीन लाईफ सुरू करत आहेत. तर यांना तुमचा आशीर्वाद नक्कीच द्यावा. जय भीम. भेटूत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.